प्रचार यंत्रणा आणि प्रचार सभा नियोजन उद्यापासून चालू होईल. आज मला त्याच्याबद्दल काही फारसं सांगता येणार नाही. उद्यापासून ऑर्गनाईज होईल. बाकी अजून काय?
प्रत्यक्ष उमेदवार प्रचाराला कधी येतील?
त्यांची तारीख ठरेल. 2 दिवस त्यांनी फलटणला दिलेले आहेत. बाकीचा वेळ सगळे अनिकेत राजे, सत्यजित राजे, विश्वजित राजे, सुभद्राजे, शिवांजली राजे हे सर्वजण आणि धैर्यशील मोहिते पाटील साहेबांच्या पत्नी शीतल देवी या ही धुरा सांभाळणार. मी आहेच, पण मला बाहेर आहे.
काय प्रमुख मुद्दे असणार आहेत प्रचारातले?
म्हणजे कसं?
समोरच्या उमेदवाराच्या बद्दल?
नाही, उमेदवाराबद्दल आमचं निगेटिव्ह आम्ही काही बोलणार नाही. आम्हाला फक्त आमचं फलटण सेफ हातात हवं आहे, इतकंच आमचं हे आहे. म्हणजे आमची ॲटिट्यूडच ती आहे. आम्ही कुठल्या काय पार्टी, आम्ही फार लहान जग आहे. We are very small people. आमचं जगच फार लहान आहे आणि आमचं जग दहशतमुक्त असावं एवढंच आमचं भूमिका आहे. कारणानं कामाच्या चुकीच्या केसेस होऊन, पोलीस स्टेशन मॅनेज करून, कुठला तहसीलदार आणि हे मॅनेज करून, खोट्या केसेस लोकांच्यावर टाकून, माझ्यावर सुद्धा झाली होती, धैर्यशील मोहिते पाटलावर आत्ता होती आहे 302ची. हा प्रकार योग्य आहे का? तुम्हाला पत्रकार म्हणून काय वाटतं? चौथा स्तंभ जो लोकशाहीचा आहे तो कुठेतरी अडकला आहे. कर्णाचं चाक अडकलं होतं तसं. त्याच्यामुळे ह्या प्रसंग आमच्यावर भांडण्याचा येतोय किंवा या संघर्षाचा येतोय.
भाषणादरम्यान आपण बोलला की रामाचा आशीर्वाद आहे. कोणत्या रामाचा आशीर्वाद असतो?
रामरायाचा. रामराया. मी माझं नाव सुद्धा रघुनाथ आहे. राम काय रघुनाथ काय एकच की आम्ही आमचं.
महाराज साहेबांची साथ मिळणार?
महाराज साहेबांची म्हणजे कुठल्या? मालोजीराजेंची?
श्रीमंत रामराजे.
श्रीमंत रामराजांचा आशीर्वाद असल्याशिवाय, आशीर्वाद नसेल कदाचित, पण त्यांच्या इच्छेविरुद्ध सुद्धा आम्ही लढणारच आहे.
अनेक कार्यकर्त्यांची इच्छा होती की श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांना उमेदवारी मिळावी, तर उमेदवारी मिळाली नाही, तर काही कार्यकर्ते आपले नाराज आहेत का? त्यांची नाराजी कशी आपण दूर करणार?
नाही आहेत कोणी नाराज. प्रत्येकाला जे काय साध्य करायचं होतं ते साध्य कदाचित होईल. चांगलं सगळं कार्यकर्त्यांनी काम व्यवस्थित केलं तर साध्य होईल.
महायुतीचे जे विद्यमान उमेदवार आहेत त्यांनी असं सांगितलंय की मी भूमिपुत्र असल्यामुळे, स्थानिक असल्यामुळे मला फलटण तालुक्यातून 1 लाखाचं मताधिक्य मिळेल. त्या अनुषंगाने आपली काय प्रतिक्रिया आहे त्यांच्या या
एका तासाला 1 लाख कोटी जसे येतात तसलाच प्रकार आहे हा, असं मला वाटतं.
दोन प्रश्न आहेत. एक, फलटणमधून आघाडी किती असेल फलटण कोरेगावमधून? आणि दुसरा प्रश्न आहे, जे आता काय कार्यकर्ते तुम्हाला सोडून गेलेत, जर निवडणुकीनंतर पुन्हा आले तर त्यांच्यासाठी दरवाजा उघडा आहे का तुमचा?
आमचं मन मोठं आहे, त्याच्यामुळं चुकलेल्याला माफ करणं हे ह्या राजवाड्याचं ब्रीदच राहिलेलं आहे. काहीच त्याच्यात प्रॉब्लेम नाही. आले परत आले आले, नाही आले नाही आले. आम्ही काय कुठल्या कार्यकर्त्याच्या मागं लागत नाही. सोडून गेला म्हणून त्याचं घरदार वाटोळं करायला आणि रस्त्यावर काढायला जात नाही. ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये आमच्या विरोधात जाण्याचा त्यांना पूर्ण अधिकार आहे. त्यांना आमचं जर पटलं नाही तर त्यांनी आमच्या विरोधात गेलं तर आमची हरकत काय असण्याचं कारण? काहीच कारण नाही.
फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटलांना किती लीड मिळेल?
Let's wait and watch. We are going to try hard. आम्ही गप्प बसणार नाही आणि आम्ही पूर्ण प्रयत्न करणार, आमदारकीप्रमाणेच इलेक्शन लढवणार आणि जास्तीत जास्त लीड मोहिते पाटलांना देण्याचा आम्ही प्रयत्न करणार. त्याचं कारण आम्हाला आमचा तालुका सेफ ठेवायचा आहे, दहशतमुक्त ठेवायचा आहे. तुम्हाला पत्रकारांनाच मी एक प्रश्न विचारतो, मलटण का वाढलं नाही ते आधी सांगा, नंतर मला बाकीचे प्रश्न विचारा. तू पत्रकार आहे? अच्छा. माझी काय चूक आहे? मी प्रश्न विचारलेला योग्य आहे ना?
झाले का प्रश्न? चलो.
चलो.